आज काय काय होतं आणि आज मास्टर बेडरूम, ज्यांच्या घरी फर्निचरचं काम चालू असेल त्यांना माहितीच. आता फ्रेश होतो मग भेटतो, भेटत आपल्याला त्यामुळे.
आळस करतो.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो मी तुमचं पुन्हा एकदा simply sahil vlog चॅनलमध्ये. तर हा गाईज, आज डायरेक्ट आपण नवीन घरातून vlog स्टार्ट करत आहे. तर आज आपल्या घरी कलरचं काम चालू आहे, म्हणजे आत्ता पुट्टी वगैरे ते भरतात, त्याचं काम चालू आहे आणि वायरिंगसुद्धा चालली चालू आहे, चालली नाही चालू आहे. तुम्ही बघू शकता एवढे सर्व वायर आणून ठेवलेले आहेत. हे बाहेर डक आहेत, त्याचं कनेक्शन चाललं आहे. आणि इकडे आपला मीटर आहे, म्हणजे मेन स्विच आहे, त्याचं पण कनेक्शन चालू करतात. तर बघू आज काय काय होतं. आणि आज मास्टर बेडरूमची पुट्टी भरतात आणि एक हॉलची सिलिंगची भरली आहे, बघू शकता. आणि लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपण गावी गेलेलो आणि तिथे आपण गेल्यानंतर मी तुम्हाला बोललेलो की आपण वर्षात वर्षी श्राद्धला चाललो आहे. आपण वर्षी श्राद्धला गेलतो पण vlog शूट नाही केला गाईज, त्यासाठी रिझन होतं, ते पर्सनल रिझन आहे, त्यासाठी मी vlog नाही शूट केला. आणि बस एवढंच. तर आजच्या दिवसात काय काय होतं ते तुमच्यासोबत शेअर करतो. चला vlog कंटिन्यू करा. तर चला आता बेडरूमधली पुट्टी भरतात ते तुम्हाला दाखवतो. काय झालं बोल रे. आणि हे आपले भाऊ आजारी आहेत. काय झालं भाऊ तुम्हाला?
आजारी.
आजारी आहे, बस आजारी आहे.
जस आजारी आहे.
हां, टेन्शन कसलं?
टेन्शन मध्ये. दुसऱ्या बायकोचं.
दुसऱ्या बायकोचं. चालते चालते.
तिला कळलं पहिल्या बायकोबद्दल.
तर गाईज ही फुटेज मी टाकणार, याला खोटं वाटतं, बघू काय बोलतोय बोल.
काय टाक की आता काय टाकायचं ते.
नाही बोलावलं कशाला,
ते खाली कर तिकडे बघून
ते सकाळी भरून आणलेलं.
हा.
हा बेडरूमचं दाखवतो का. इथे बघू शकता, हे सगळं हे केलं, पॅक केलं आहे, कलर नाही पडायला पाहिजे त्यामुळे हे नाही केलं, कारण ह्याला हे कवर आहे त्यामुळे बघू शकता. आता बेडरूमधलं काम दाखवतो, मास्टर बेडरूम. चला गाईज, आता ह्यांना जरा पाणी आणून द्यायचं आहे, पाणी आणून देऊ आणि परत मी तुमच्याशी भेटतो नंतर. तर गाईज आत्ता जस्ट पाणी आणून ठेवलं आहे, बघू शकता तुम्ही. अशी मेहनत करावी लागते. ज्यांच्या घरी फर्निचरचं काम चालू असेल त्यांना माहितीच असेल कशी धावपळ होती, काय होतं. तर खूप दम भरला आहे, जरा विश्रांती घेतो आणि मग बोलतो.
तर गाईज आत्ता आम्ही निघालो आहोत घरी, कारण इकडे बसून खूप कंटाळा येत होता, काय काम पण नव्हतं. पाणी आणून द्यायचं होतं ते पण आम्ही केलं, पाणी आणून दिलं त्यांना. आता घरी जाऊयात. आणि आज काल रील नाही टाकली आणि शॉर्टसुद्धा नाही टाकला, तर आज रील टाकूयात आणि शॉर्टसुद्धा टाकूयात. तर आज येईनच लवकरच, सहा वाजता टाकेन. आत्ता घरी जाऊन एडिट करेन, सहा वाजता टाकेन. चल तर चला पुढे. तर गाईज आत्ता जस्ट घरी आलो आणि जरा आत्ता फ्रेश होतो, मग भेटतो. तर गाईज झोप वगैरे झाली आणि फ्रेश वगैरे सुद्धा झालो आहे आणि आत्ता चाललो आहे खाली मित्राला भेटाय, मित्राला नाही राजला भेटाय, मित्र नाही भाऊ. तर चला आता खाली जाऊयात, जरा बसूयात. आणि गाईज तुम्ही बघू शकता मम्मी एकटी एकटी चहा पिते. काय एकटी एकटी चहा पिते, मला नाही दिला.
तो खाली गेला होता, मला माहिती तू येणार आहे.
हा गाईज मी खाली गेलतो, नंतर आठवलं की भाई आज तर vlog शूट करतोय, तर म्हणलं चला कॅमेरा घेऊन येऊयात. काय नाही खालीच आहे. मम्मीला वाटलं मी मित्रांसोबत बाहेर जाणार आहे, असं काय नाही, मी खालीच बसणार आहे आज. आज कुठे नाही जायचं, आज इकडेच बसायचं. तो चलो नीचे अपन जाते और राज भाई से मिलते हैं. गाईज खाली आलोय, राज शेठ बघू शकता बसलेले. कॅमेरा जसाच काढला तसाच लाजत आहेत. एवढा काय लाजतो रे, पोरगी आहेस का? मग काय भाई, रोजच vlog करतो मी, तू काय आहे असं बोलतोय.
हा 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 महिन्यातनं एक vlog असतो.
महिन्यात एक vlog नाही भाई, रोज vlog असतात आपले. हे असे लोक डिमोटिवेशन करतात ना, राग येतो मला.
बघतात सर्व बघतात. किती आले या महिन्यात?
त्या महिन्यात सहा सात आले असतील,
तीन आले.
तीन आले बस का भाई.
महिन्यात तीन. रोज vlog करतो.
रोज vlog करतो पण एडिट करायचा विसरतो. नाही काय असं काय नाही, टाईम नाही भेटत आपल्याला, त्यामुळे आळस नाही करत, टाईम नाही भेटत.
आळस करता.
हेअरस्टाईल कशी आपली भाई, नवीन रील पोस्ट केली बघू शकता तुम्ही, जाऊन बघा आणि कशी वाटली ते सुद्धा नक्की सांगा इकडे कमेंट बॉक्समध्ये. काय राज तू कमेंट नाही केली, असा करतो ना राग येतो, नंतर बोललो की तुला राग येईन.
सॉरी भाई, सॉरी दादा, चुकी झाली.
चुकी झाली जा आता एक दहा राऊंड मार पळत पळत चल. तर मित्रांनो आत्ता जस्ट घरी आलो आणि एक आज कोण मित्र आले नव्हते त्यामुळे जास्त वेळ नाही थांबलो. तर vlog आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. कमेंट येत नाहीत तुमचे, मला कमेंटसुद्धा बघायचे आहेत. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.